श्री शिवमहापुराण युद्धखंड त्यातील आपण पाहत आहोत अध्याय पंधरावा, जालंधराचा विजय आणि देवांचा पराभव. सनतकुमार व्यासांना म्हणाले, एके दिवशी दैत्य गुरु शुक्राचार्य यांचे आगमन झाले. त्यांनी शुक्राचार्यांचे आदरातिथ्य केले आणि विचारले, गुरुवर्य, या राहूचे शिर कोणी तोडले? शुक्राचार्य म्हणाले, समुद्र मंथनातून जी रत्ने निघाली ती देवांनी नेली, तसेच अमृत कुंभही नेला. देवांनी विष्णूंच्या मदतीने दैत्यांचा पराभव केला. देवांनी अमृतपान केले तेव्हा राहू देवरूपाने आला. तो अमृत प्राशन करू लागताच श्रीहरीने सुदर्शन चक्राने त्याचा शिरच्छेद केला. हे ऐकून जालंधर अतिशय संतापला. त्याचे धस्मर नावाच्या दैत्याला बोलवले आणि इंद्राकडून रत्ने घेऊन येण्याचा आदेश दिला. धस्मर इंद्राकडे आला. त्याने रत्नांची मागणी केली. इंद्र म्हणाला, सागराने दैत्यांचे रक्षण केले म्हणून सर्व रत्ने माझ्याकडे आणली. आता मी परत देऊ शकणार नाही. हा निरोप जालंधरला सांगा. जालंधरला ही गोष्ट समजली तेव्हा तो असंख्य सैन्याला घेऊन इंद्राकडे आला. इंद्राबरोबर युद्धास सुरुवात झाली. मृत्यू पावलेल्या दैत्यांना शुक्राचार्य जिवंत करत होते आणि द्रोणागिरीवरील दिव्य औषधांनी देव पुन्हा जिवंत होत होते. जालंधराला हे कळले. त्यावेळी त्याने द्रोणागिरी पर्वत समुद्रात धुडकावून दिला. त्यामुळे देव दिश दश दिशांना निघून गेले. जालंधराने स्वर्गावर राज्य करण्यास सुरुवात केली. अध्याय सोळावा, देवांचा आणि असुरांचा महासंग्राम. सनतकुमार म्हणाले, ब्रह्माजीला घेऊन देव वैकुंठात आले. त्यांनी श्रीहरीला नमस्कार केला आणि म्हणाले, तुम्हाला नमस्कार असो. तुम्ही अनेक अवतार धारण करून दैत्यांना ठार केले, अधर्माचे निखंदन करून धर्माचे उत्थान केले. आता जालंधराने दैत्य सर्वत्र संचार करत आहे, तरी आमचे रक्षण करावे. जालंधराच्या वचा वधाचा विचार करा. श्रीहरींनी जालंधराला युद्धाचे आव्हान केले. देवांनी मोठमोठ्याने गर्जना केली. जालंधराने आपल्या चतुरंग दलास देवसैन्यासमोर उभे केले. मोठ्या प्रमाणात युद्धाला सुरुवात झाली. देव आणि दैत्य यांचे तुंबळ युद्ध सुरू झाले. गदा, तीक्ष्ण बाण, त्रिशूल, तोमर, परशु इत्यादी आयुधांचा वर्षाव होऊ लागला. प्रत्यक्ष श्रीहरींबरोबर असल्यामुळे देवांना काही भीती राहिली नाही. ते उत्साहाने असुरांच्या बरोबर युद्ध करण्यास तयार झाले.
आसुर देखील मोठ्या त्वेषाने प्रतिकार करत होते. हा प्रतिकार पाहून मुनी आणि सिद्धांना भीती वाटू लागली. सारी सृष्टी कंपायमान होऊ लागली. अध्याय सतरावा. विष्णू आणि जालंधर यांचे घनघोर युद्ध. सनतकुमार व्यासांना म्हणाले, दैत्यांच्या तीव्र माऱ्यामुळे देवांचे काही चालले नाही. देव व्याकुळ होऊन चोहीकडे धावू लागले. ते पाहून गरुडावर बसून श्रीहरी युद्धस्थळी आले. त्यांनी जालंधराच्या अनेक सेनेला ठार केले. गरुडाच्या पंखांमुळे दैत्यांचे अनेक सैन्य आकाशात फेकले गेले. दैत्यांचा संहार होत असलेला पाहून जालंधरला अतिशय राग आला. त्याने महाभयंकर अशी गर्जना केली. तो श्रीहरीवर चालून गेला. दोघांमध्ये तुंबळ युद्ध झाले. श्रीहरीने जालंधरच्या छातीवर मोठ्याने प्रहार केला. जालंधराने गरुडाच्या डोक्यावर गदेचा प्रहार करून त्याला खाली पाडले. दोघे एकमेकांवर बाणांचा वर्षाव करू लागले. एकमेकांच्या बाणांचा नाश करू लागले. श्रीहरीने तेजस्वी गदेने जालंधरच्या छातीवर जोरात प्रहार केला, तरी पण जालंधरवर काहीही परिणाम झाला नाही. जालंधरावर काही परिणाम होत नाही हे श्रीहरींनी पाहिले. श्रीहरी म्हणाले, हे जालंधरा, तुझ्यावर मी प्रसन्न झालो आहे. तुला हवा तो वर माग. जालंधर म्हणाला, देवा, माझी बहीण लक्ष्मी तुमची अर्धांगिनी आहे, तरी लक्ष्मीसह आपण माझ्याकडे निवास करा. त्याप्रमाणे देवांसह श्रीहरी लक्ष्मी जालंधरांकडे राहायला गेले. आता देवांच्या जागी दानवांची नेमणूक केली. अध्याय अठरावा. नारदांनी जालंधरांच्या मनात लालसा निर्माण केली. सनतकुमार व्यासांना म्हणाले, देवांनी आपला अधिकार आणि स्वातंत्र्य गमावल्यामुळे ते अधिक दुःखी झाले होते. ते शिवजींना शरण गेले. शिवप्रभूंनी नारदांना पाठवले. नारदांनी हा प्रकार जाणला. नारद जालंधरच्या राज्यसभेत गेले. दैत्य राजा जालंधराने नारदांचा योग्य तो आदरसत्कार केला. नारदाला आपल्या राज्यातील सर्व संपत्ती आणि वैभव दाखवले. नारदाला पाहून समाधान वाटले. नारद म्हणाले, हे जालंधरा, तुझ्याकडे अनेक माणिके रत्ने आहेत, फक्त तुझ्याकडे स्त्रीरत्न नाही. कैलासावर शिवजींची पत्नी ही सर्वांग सुंदर आहे. ती अनेक दिव्य लक्षणांनी युक्त आहे. तरी तुझ्या राज्यात हे स्त्रीरत्न असणे आवश्यक आहे. एवढीच कमतरता तुझ्या राज्यात आहे. एवढे बोलून नारद निघून गेले. अध्याय एकोणीसावा. राहुदूताला जालंधरने शिवजींकडे पाठवले. व्यास म्हणाले, सनत कुमारजी, देवर्षी नारदाने जालंधरांच्या मनात पार्वतीची लालसा निर्माण केली. तेव्हा पुढे काय झाले? सनत कुमार म्हणाले, नारदांचे बोलणे ऐकून जालंधरांच्या मनात लालसेच्या लहरी निर्माण झाल्या.
पार्वतीच्या रूपाचा विचार करू लागला. त्याला पार्वतीच्या प्राप्तीची इच्छा निर्माण झाली. जालंधराने राहू नामक दूताला शंकराकडे पाठवले. राहूला जालंधर म्हणाले, तू कैलासावर जा, तेथे शिवजी आहेत, ते विरक्त आहेत. त्यांना सांग की तुमच्याजवळ श्रीरत्न आहे. जालंधरजवळ सर्व प्रकारची रत्ने आहेत, पण श्रीरत्न नाही. त्यामुळे तुमच्याकडे श्रीरत्नाला म्हणजेच पार्वतीला आमच्याकडे पाठवा. हे काम तू पूर्ण करू ये. त्याप्रमाणे राहू कैलास पर्वतावर आला. त्याने जालंधरांचा निरोप शिवजींना सांगितला. तो निरोप ऐकून शिवजींच्या भ्रूमध्यातील वज्रासमान एक भयंकर पुरुष निर्माण झाला. त्याने राहूचा गळा धरला. राहू अतिशय घाबरला. तो महादेवांना शरण गेला. राहू म्हणाला, माझी चूक झाली, क्षमा करा. गरीब ब्राह्मणांना सोडून द्या. गरीब ब्राह्मणाने दयेची याचना केल्यामुळे त्याची सुटका झाली. तो गण कीर्तिमुख मुख नामाने प्रसिद्ध झाला. त्याने ब्राह्मणांना सोडले. आजही शिवपूजन करताना कीर्तिमुखाची प्रारंभी पूजा केली जाते. अध्याय विसावा. शिवगण असुर महायुद्ध. व्यास म्हणाले, सनत कुमारजी, शिवजींनी राहू नामक दूताला अभयदान दिले. त्यानंतर तो कोठे गेला, काय केले? सनत कुमार म्हणाले, राहूची शिवजींच्या गणातून हातून सुटका झाली. तो जालंधरांकडे गेला. घडलेली सर्व हकीकत त्याने सांगितली. ते ऐकून दैत्य राजा क्रोधायमान झाला. त्याच्या मस्तकावरील मुकुट खाली पडला. अशुभ चिन्ह दिसू लागली. अनेक अपशकुन झाले. जालंधर प्रचंड मोठी सेना घेऊन कैलासावर आला. त्याने संपूर्ण कैलास पर्वताला वेढा दिला. शिवजींनी नंदी आणि गणांना युद्ध करण्याची आज्ञा दिली. सर्व गण युद्ध करण्यास निघाले. दैत्यराज आणि शिवगण यांच्यात महायुद्ध सुरू झाले. अनेक दैत्य ठार झाले, परंतु त्यांना शुक्राचार्य जिवंत करत होते. शिवाने आपल्या मुखातून विशालकाय कृत्या निर्माण केली आणि तिने असुरांना खाऊन टाकले. शुक्राचार्य यांना देखील गिळून टाकले. अध्याय एकविसावा. शिवजी आणि जालंधर यांचे महायुद्ध. सनतकुमार व्यासांना म्हणाले, हे मुने, युद्धभूमीत सुरू असलेल्या घटना ऐकून शिवजी वृषभारूढ झाले. आपल्या पराक्रमी गणांना घेऊन ताबडतोब ते रणभूमीत आले. सर्वजण मोठ्या गर्जना करत दैत्यांवर चालून गेले. शिवजी गणांसमूहाबरोबर युद्धास आले हे पाहून जालंधर अतिशय संतापले. त्यांनी बाणाचे आच्छादन करून अनेक शिवगणांना बंदिस्त केले. शिवजीने ते बाणांचे आच्छादन छेदून टाकले. आपल्या त्रिशूलाने अनेक दैत्यांचे शिर उडवले. ते पाहून अनेक दैत्य मिळेल त्या दिशेला धावू लागले. जालंधराने आपल्या सैन्याला आक्रमणाचा आदेश दिला, पण कोणीही दैत्य युद्धभूमीस थांबण्यास तयार होईनात.
जालंधरांचे काही चालेना म्हणून त्याने मायावी रूप धारण केले. शंकरांचे रूप धारण करून तो पार्वतीकडे गेला. पार्वतीने त्याचे मायावी रूप जाणले आणि ती अंतर्धान पावून मानस सरोवराच्या तीरावर आली. पार्वतीने श्रीहरींचे स्मरण केले आणि सांगितले, जालंधरांच्या पत्नीच्या पतिव्रत्याचा भंग करा म्हणजे जालंधरला मारता येईल. अध्याय बावीसावा. जालंधर पत्नी वृंदा मुक्त झाली. व्यास म्हणाले, सनत कुमारजी, पार्वतीच्या आज्ञेने श्रीहरी हे जालंधरच्या नगरात गेल्यावर पुढे काय घडले ते सांगा. सनत कुमार म्हणाले, श्रीहरींच्या मायेने जालंधराची पत्नी वृंदा हिला एक भयानक स्वप्न पडले. त्यामुळे ती झोपेतून जागी झाली. सकाळ झाली, वृंदाला चैन पडेना. ती सख्यांना घेऊन वनात गेली. तेथेही राक्षस तिच्या मागे लागले. ती पळत निघाली. तिला एक ऋषी दिसले आणि त्या ऋषींना तिने राक्षसापासून त्या ऋषींनी तिला राक्षसापासून वाचवले. वृंदेने आपले पती लढाईला गेल्याचे सांगितले. त्यावेळी ऋषींनी तिला पतीचे शरीर आणि डोके वेगळे झालेले दाखवले. वृंदेने हात जोडून विनंती केल्यामुळे मायावी जालंधर जिवंत झाले. वृंदा आणि मायावी जालंधर एकत्र राहू लागले. एके दिवशी तिला कळले की हे मायावी आहेत. वृंदेने ध्यान केले. तिच्या शरीरातून दिव्य तेज प्रकटले आणि ते पार्वतीच्या तेजात मिसळले. अध्याय तेविसावा. शिवजींकडून जालंधरांचा वध. व्यास म्हणाले, सनतकुमार, पार्वती अदृश्य झाल्यावर जालंधर पुन्हा लढाईसाठी युद्धभूमीवर आला. पुढे काय झाले ते सांगा. सनतकुमार म्हणाले, जालंधरची मायावी शक्ती नाहीशी झाली होती. शिवजींनी जालंधरांना येताना पाहिले आणि त्यांनी त्यांच्यावर चढाई केली. शिवजींनी आता रौद्र रूप धारण केले. हे रौद्र रूप पाहून सर्व असुर सैन्य चारी बाजूला धावले. जालंधरांनी निर्माण झालेली मायावी देखील पुन्हा नष्ट झाली. जालंधरांनी शिवजीवर बाणाचा वर्षाव केला आणि शिवजींनी ते बाण मोडून टाकले. शुभम व निशुभम या दैत्यांना देखील दूर पळवून लावले. तरी पण जालंधर लढत होता. त्याचा अहंकार काही केल्या कमी होत नव्हता. जालंधर शिवजींना म्हणाले, मी सर्व देवांना प्रारंभी जिंकले आहे. सर्व लोकांवर माझी सत्ता आहे. माझा कोणीही नाश करू शकत नाही. शिवजी, तुम्ही देखील मला मारू शकत नाही. मी त्रैलोक्याचा राजा आहे. त्यावेळी शिवजींनी एक सुदर्शन चक्र निर्माण केले. ते जालंधर दैत्याच्या अंगावर सोडले. ताबडतोब जालंधराचे डोके धडावेगळे झाले आणि जालंधराचे धड खाली पडले. जालंधरचा मृत्यू पाहून दैत्य सैन्य पळून गेले. जालंधरला आपल्या पापाचे प्रायश्चित्त मिळाले. अध्याय चोवीसावा. सनतकुमार व्यासांना म्हणाले, जालंधराचा वध झाल्यामुळे सर्व देवदेवता संतुष्ट झाल्या. मोठा आनंद उत्सव साजरा करण्यात आला. देव म्हणाले, हे देवाधिदेव, तुम्ही शरणागतांना सांभाळणारे आहात. तुम्ही भक्तांचे दुःख निवारण करता. वेदालाही तुमचा महिमा कळत नाही. तुम्ही सर्व व्यापक असून दीनदयाळू आहात. तुमच्या कृपेने ब्रह्मज्ञान प्राप्त होते, मानवाला मोक्ष प्राप्त होतो. आजपर्यंत अनेक भक्तांना तुमच्या कृपेने मुक्ती प्राप्त झाली आहे. अनेक ऋषी, मुनी, राजे, स्त्री, पुरुष, भक्त या सर्वांचा उद्धार आपण केला. आजपर्यंत अनेकांनी आपली भक्ती करून नरजन्माचे सार्थक केले. तुम्ही परब्रह्म परमेश्वर आहात. देवांनी स्तुती केली. शिवजी प्रसन्न झाले आणि देवांना वरदान देऊन अंतर्धान पावले. अध्याय पंचवीसावा. धात्री, मालती व तुलसी यांची निर्मिती. व्यासजी सनतकुमारांना म्हणाले, हे ब्रह्मपुत्र, जालंधराच्या पत्नीचे म्हणजे वृंदेने देहत्याग केल्यानंतर श्री विष्णू तिच्या चितेजवळ बसून राहिले. त्यानंतर पुढे काय झाले ते सांगा. सनतकुमार म्हणाले, जालंधराच्या वधानंतर देवांनी शिवजींची स्तुती केली. शिवजी म्हणाले, जालंधर हा माझा अंश होता, पण तुमचा त्रास दूर करण्यासाठी मी त्याचा वध केला. देव म्हणाले, हे प्रभू, पार्वतीच्या आज्ञेने श्रीहरीने वृंदेला मायेने मोहित केले. वृंदेला हे कळल्यावर तिने अग्निप्रवेश केला, परंतु श्रीहरी अजून त्या चितेजवळ बसून आहेत. शिवजी म्हणाले, शिवा नावाची भगवती इच्छित मनोरथ पूर्ण करणारी आहे. तिला शरण जा, तिची स्तुती करा आणि विष्णूंचा मोह नाहीसा करा. शिवजींच्या आज्ञेप्रमाणे देवांनी प्रकृती देवाची स्तुती केली. देवी प्रकट झाली आणि तिने देवांना तीन बीजे दिली. ती बीजे वृंदेच्या चिताभूमीत पेरली. त्याच्यातून धात्री, मालती आणि तुलसी या वनस्पती प्रकट झाल्या. श्रीहरी आपले दुःख विसरून धात्री आणि तुलसीला घेऊन वैकुंठात गेले. तुलसी श्रेष्ठ असून सर्वांना प्रिय आहे. अध्याय सव्वीसावा. शंखचूडाचा जन्म. सनतकुमार म्हणाले, व्यासजी, मी आता तुम्हाला शंखचूडाची कथा सांगणार आहे. ती एकाग्रतेने श्रवण करा. ब्रह्माजींना मरीची नावाचा पुत्र होता. त्याचा पुत्र कश्यप. कश्यप हा धर्माने वागणारा होता. दक्षाने आपल्या कन्येचा विवाह त्याच्याशी लावून दिला. कश्यपच्या स्त्रीचे नाव दनु असे होते. ती पतिव्रता होती. तिला अनेक बलवान पुत्र झाले. दंभ हा पुत्र धार्मिक होता. त्याने शुक्राचार्याला गुरु करून कठोर साधना केली. त्याच्या मस्तकात तेज निर्माण झाले. त्या तेजाने देवांना आणि ऋषींना त्रास होऊ लागला. देवांनी श्रीहरींना ही गोष्ट सांगितली. श्रीहरी पुष्कर क्षेत्री आले. दंभ नारायणाचा जप करत होता. श्रीहरीने प्रसन्न होऊन त्याला दर्शन दिले आणि वर मागण्यास सांगितले. दंभाने सांगितले, देव मला अजिंक्य असा पुत्र द्या. श्रीहरी तथास्तु म्हणाले.
दंभ आपल्या घरी निघून गेला. दंभाची पत्नी गर्भवती झाली. तिच्या पोटी जो मुलगा जन्माला आला तो म्हणजे शंखचूड होय. तो अत्यंत बुद्धिवान होता. अध्याय सत्ताविसावा. शंखचूड आणि तुलसीचा विवाह. सनतकुमार व्यासांना म्हणाले, शंखचूड आता मोठा झाला. त्याने पुष्कर क्षेत्री कठोर साधना केली. त्याच्या आराधनेने ब्रह्मदेव प्रकट झाले. त्यांनी शंखचूडास दर्शन दिले आणि वर मागण्यास सांगितले. शंखचूड म्हणाला, देवांनी मला जिंकू नये असा वर द्या. ब्रह्माजीने तथास्तु म्हणून वर दिला. तसेच कृष्ण कवच दिले. त्याला म्हणाले, तू बद्रिकाश्रमास जा. तेथे धर्मध्वजाची कन्या तुलसी तपश्चर्या करत आहे. तिच्याशी विवाह कर. शंखचूडास अतिशय आनंद झाला. त्याने कृष्ण कवच गळ्यात बांधले. तो बद्रिकाश्रमास आला. त्या ठिकाणी एक कन्या तपश्चर्या करत होती. शंखचूड म्हणाला, मला ब्रह्माजीने सांगितले की बद्रिकाश्रमी जा आणि तेथे साधना करणाऱ्या तुलसीबरोबर विवाह कर. तुलसीने शंखचूडास सर्व वृत्तांत विचारून घेतला. तो त्याने प्रामाणिकपणे सांगितला. त्यामुळे तुलसीला सर्व माहिती कळाली. त्याचवेळी ब्रह्मदेव तेथे प्रकट झाले. ते म्हणाले, शंखचूड, आता फार विचार करत बसू नकोस. गांधर्व पद्धतीने तुलसीबरोबर विवाह कर. तुम्ही दोघेही साधना करणारे आहात. माझ्या आज्ञेने विवाह करा. शंखचूडाला श्रीकृष्णाचा गोलोक प्राप्त होईल आणि तुलसी देखील वैकुंठात जाईल. ब्रह्मदेवाचे आशीर्वाद घेऊन दोघांनी विवाह केला. अध्याय सत्ताविसावा समाप्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.